दरवाढ करणाऱ्या भाजप सरकारचा, गॅस दरवाढ करणाऱ्या भाजप सरकारचा, लाडक्या बहिणींना फसवणाऱ्या भाजप सरकारचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो, भाजप सरकार धिक्कार असो.
आज कोल्हापुरात इंधन दरवाढ, गॅस दरवाढ तसंच वीज दरवाढ विरोधात आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन कोल्हापूर शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ हे आंदोलन करण्यात आलं. त्याचवेळी Tee Cha Jaagar न्यूजने आंदोलनकर्त्यांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेतलेलं आहे. पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
आज जे सरकार लाडक्या बहिणीला 1500 रुपये देत आहे, त्याच्या बदल्यात आमचे गॅस वाढ, इंधन वाढ, वीज बिल वाढ, हे जे सरकारने दर वाढवलेले आहेत, महागाई वाढवलेली आहे, त्याबद्दल आम्ही सर्व महिला काँग्रेस आणि पूर्ण काँग्रेसतर्फे आज आंदोलन करत आहोत की सरकारनं हे दरवाढ कमी करायला पाहिजेत. इकडं तर तुम्ही लाडक्या बहिणींना 1500 रुपये देऊन दिलासा देताय आणि इकडं दरवाढ करून आमच्या खिशातून डबल पैसे काढताय. आम्हाला नोकऱ्या नाही आहेत, याबद्दल आमचं हे आंदोलन आहे. तर आम्ही यासाठी आंदोलन करत आहोत. सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.
इंधन दरवाढ, गॅस दरवाढ, वीज दरवाढ या विरोधात कोल्हापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज आम्ही शिवाजी चौकामध्ये आंदोलन, छत्रपती शिवाजी चौकामध्ये आम्ही आंदोलन करत आहे. एकीकडं आम्हा भगिनींना 1500 रुपये द्यायचे आणि दुसरीकडून आमचे हे डबल पैसे काढून द्यायचे घ्यायचे. कुठंतरी कोल्हापूरच्या भाषेमध्ये आवळा देऊन कवळा घेण्याचं काम हे सरकार करायला लागलेलं आहे. या सरकारचा आम्ही निषेध करत आहोत.
हे जे फसवणूक करणारं सरकार आहे, प्रत्येक वेळेस निवडणुकीच्या काळामध्ये एक गाजर दाखवत आहे जनतेला, म्हणजे 15 लाख तुमच्या खात्यावर जमा करणार, ते बेटी आपली सुरक्षित आहे, महिला सुरक्षित आहेत, तिथपासून ते महिलांसाठी लाडकी बहीण असेल, ह्या लाडक्या बहिणींना एक 1500 रुपये देऊन आता निवडणुकीच्या काळात 2100 देण्याचं आमिष दाखवलं आणि आपल्याच खिशातून हे सगळे पैसे काढून घेत आहेत. म्हणजे वीज असू, खाद्यतेल असू, गॅस असू, हे सगळं महाग करून जे आपल्या खिशातले पैसे घेतात, अशा फसवणूक करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. मी चंदा बेले.
आज जीएसटी ही मेलेला म्हणजे आज मैत्याला पण जीएसटी लागते. आज सगळ्या दुधाच्या पिशवीला पण जीएसटी, सगळ्याला ही सरकार जीएसटी लावते. रोजगार नाही आहे. इंधन दरवाढ केली आहे. इंधन दर, गॅस, सामान्य जनतेचा पण विचार या सरकार करत नाही आहे. सामान्य जनतेचं हे सरकार नाही आहे. गोरगरिबांचा विचार करत नाही. सामान्याचं जगणार कसा? आज ही इंधन दरवाढ, दरवाढाचे दरवाढ वाढली तर महागाई वाढणार. महागाई वाढल्यामुळे आता गोरगरिबांचं सरकार नाही आहे हे. हे आमचं असं म्हणणं आहे. यांनी इंधन दरवाढ, गॅस दरवाढ ही केलीच पाहिजे आणि गरिबांचा विचार केलाच पाहिजे.
आज जी दरवाढ झालेली आहे ती सर्वसामान्यांची कंबरमोड करणारी झालेली आहे. इथे तर लाडक्या बहिणी म्हणून त्यांना पैसे द्यायचं आमिष दाखवलं आणि त्याच्यानंतर हळूहळू प्रकारे त्यांनी गॅसची दरवाढ, वीज दरवाढ, इंधन दरवाढ अशी सगळी वाढ केलेली आहे. बेरोजगारी तर वाढलेलीच आहे. हे फक्त खोटं सरकार आहे. गाजर दाखवून आपल्याला वेगवेगळे आमिष दाखवतात आणि त्याला लोक त्या भूलथापांना भुलतात आणि खरं तर हे कंबरडं मोडून गेलेले आहे सर्वसामान्य जनता आणि ह्याची झळ सर्वात जास्त महिलांना बसलेली आहे आणि या सरकारचा आम्ही धिक्कार करत आहोत.
आज या ठिकाणी भाजप सरकारनं गॅस दरवाढची या ठिकाणी केलेली आहे, ज्या सर्वसामान्य जनतेला महागाईच्या या खोला दरीमध्ये ढकलून देऊन कडेलोट करून या ठिकाणी महिलांची या ठिकाणी घोर फसवणूक केलेली आहे. या ठिकाणी गॅस दरवाढ केलेली आहे, पेट्रोल दरवाढ केलेली आहे, डिझेल दरवाढ केलेली आहे, त्याचबरोबर वीज दरवाढ सुद्धा केलेली आहे. म्हणजे इंधनाची प्रत्येक दरवाढ करून या जनतेला महागाईच्या खोल दरीत या ठिकाणी कोसळून देण्याचं काम ते करतायत आणि अदानी आणि अंबानींचे या ठिकाणी खिसे भरण्याचं काम हे सरकार करत आहे.